नमस्कार, माझं नाव पुष्पा आहे. दिव्यांग एकता लक्ष चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. लोकमत. मतिमंद मुलीवर लैंगिक अत्याचार करणाऱ्या आरोपीला त्वरित अटक करा, दिव्यांग कल्याणकारी संघटनेची मागणी. तहसीलदार ठाणेदारांना दिले निवेदन. लोकमत न्यूज नेटवर्क, गोरेगाव. तालुक्यातील एका गावातील दिव्यांग मतिमंद रुग्ण असलेली मुलगी जी बोलू व चालू शकत नाही अशा मुलीवर घरात एकटी पाहून आरोपीने लैंगिक अत्याचार केला. हा प्रकार पीडितेच्या लहान बहिणीने पाहिला असता आरोपीने तिला धमकी दिली. या प्रकरणी आरोपीवर गोरेगाव पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या प्रकरणातील आरोपीला अद्याप अटक झाली नाही. आरोपीला लवकरात लवकर अटक करून पीडित मुलीला मुलीला न्याय देण्यात यावा अशी मागणी दिव्यांग कल्याणकारी संघटना शाखा गोरेगाव शाखेच्या वतीने आठ ऑगस्ट रोजी तहसीलदार व पोलीस निरीक्षक यांना निवेदन देण्यात आले. मतिमंद मुलीवर लैंगिक अत्याचार करणाऱ्या आरोपीच्या विरोधात पीडित मुलीच्या आईने गोरेगाव पोलिसात तीन ऑगस्टला तक्रार दाखल केली होती. त्या अनुषंगाने गोरेगाव पोलिसांनी रीतसर तक्रार घेत आरोपीवर गुन्हा दाखल केला आहे. मात्र घटना घडल्यापासून आरोपी सध्या फरार आहे. गोरेगाव पोलीस आरोपीचा शोध घेत आहेत. या संदर्भात दिव्यांग कल्याणकारी संघटनेच्या वतीने गोरेगाव पोलीस स्टेशनचे ठाणेदार सुरेश पिंपरेवार व तहसीलदार कार्यालय येथे दिलीप कटरे यांना निवेदन देण्यात आले. या गंभीर प्रकरणाची वरिष्ठांनी लवकरात लवकर दखल घ्यावी अशी मागणी दिव्यांग कल्याणकारी संघटना व प्रहार दिव्यांग क्रांती संघटनेच्या वतीने निवेदनातून करण्यात आली आहे. अन्यथा मोठे आंदोलन करण्यात येईल असा इशारा या निवेदनातून दिला आहे. शिष्टमंडळात यांचा समावेश. दिव्यांग अपंग कल्याणकारी संघटनेचे व प्रहार दिव्यांग क्रांती संघटनेचे आकाश मेश्राम, दिगंबर बनसोड, शोभेलाल भोंगाडे, कोमलचंद बारेवार, रामेश्वर चव्हाण, मुनेश्वर भुवनेश्वर कटरे, मुनेश्वर बावनकर, हिमवंती चौधरी, तारेकश्वरी चव्हाण, सोमेश्वरी राऊत, किशोर बावणे, सुखदेव कुंजाम, सोमेश्वरी बघेले, टाळीकराम पटेल, सुखचंद पटेल, राकेश बनसोड, प्रमिला चौधरी यांचा समावेश होता. धन्यवाद. नमस्कार, माझं नाव पुष्पा आहे. दिव्यांग एकता लक्ष चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. लोकदिशा. दिव्यांग ॲट्रॉसिटी कायद्याचे फलक लावण्यासाठी पोलीस अधीक्षक नवनीत कावंत यांना निवेदन. धारूर पोलीस ठाण्यात ही दिव्यांग कायद्याचे फलक मागणीसाठी निवेदन.
सायंकाळी दैनिक लोकदिशा धारूर. दिव्यांग कायदा दोन हजार सोळानुसार असलेल्या परिपत्रकानुसार बीड जिल्ह्यातील प्रत्येक पोलीस स्टेशनला माहिती दर्शक फलक लावण्यासाठी प्रहार किल्ले धारूर च्या वतीने पोलीस अधीक्षक नवनीत काँवत यांना निवेदन देण्यात आले आहे. आझाद क्रांती सेनेच्या वतीने जाहीर पाठिंबा देण्यात आला. दोन हजार सोळा नुसार दिव्यांग कलम ब्याण्णवमध्ये दिव्यांग व्यक्तींना अत्याचार, अन्याय, अरेरावी करणे, वेगळ्या भाषेत बोलणे दोन हजार सोळा कायद्यानुसार सहा महिने कारावास किंवा पाच वर्षापर्यंत कारावास होऊ शकतो, असा हा कायदा आहे. बीड जिल्ह्यातील प्रत्येक पोलीस स्टेशनला दिव्यांग कायद्याअंतर्गत दोन हजार सोळानुसार देण्यात आलेल्या परिपत्रकानुसार जिल्ह्यातील प्रत्येक पोलीस स्टेशन दिव्यांग कायद्याचे माहिती परिपत्रक लावण्यासाठी प्रहार जनशक्ती पक्षाचे जिल्हा सरचिटणीस तथा किल्ले धारूरचे तालुका अध्यक्ष हनुमंत तोंडे, बळीराम मस्के, आझाद क्रांती सेना तालुका अध्यक्ष दयानंद डोंगरे, प्रहारचे अध्यक्ष प्रहारचे अशोक इंगोले, तालुका सचिव प्रहारचे तालुका उपाध्यक्ष विष्णू चोले, सुशांत थोरात यांना किल्ले धारूर पोलीस स्टेशनमार्फत पोलीस अधीक्षक नवनीत काँवत यांना निवेदन दिले आहे. धन्यवाद.